32 वर्षीय तक्रारदार यांच्या वडिलांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून लाचखोर पोलीस उपनिरीक्षक सचिन वामनराव वायकर हे करत होते. तक्रारदार यांचे वडील यांच्या विरोधात असलेल्या गुन्ह्यात कलम वाढवून मिळालेला अंतरिम जामीन नामंजूर करून अटक करण्याची भीती तक्रारदार यांना दाखवण्यात आली. तसेच वडिलांना अटक करायची नसेल या 1 लाख रुपये रकमेची मागणी लोकसेवक वायकर यांच्याकडून करण्यात आली होती. अशी तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नवी मुंबई यांच्याकडे आल्यानंतर त्याची पडताळणी करण्यात आली. लाचखोर लोकसेवक पोलीस उपनिरीक्षक सचिन वामनराव वायकर यांनी तक्रारदार यांना तडजोड करत 50,000 रुपये पैसे घेऊन येण्यास सांगितलेल्या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून ठेवला होता. दिनांक 21 जुलै रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास श्री मारुती कुशन, शिवाजी चौक, जुना पनवेल येथे सापळा आयोजित करण्यात आला. लोकसेवक सचिन वामन वायकर यांनी मागणी केल्याप्रमाणे लाचेची रक्कम रुपये 50,000 लोकसेवक सचिन वायकर यांनी त्यांचे वॅगन कारमध्ये खाजगी इसम रवींद्र उर्फ सचिन सुभाष पुट्टे यांच्यामार्फत रंगेहात पकडण्यात आले आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.